सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. क्या बात है. वाट चुकणार नाही. बोर झाले का तुम्ही? वा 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 वा, बोर झाले नाही तुम्ही, हे मला आनंद वाटला. एसी मध्ये बसून मातीच्या कुशीतल्या गप्पा करणारे आम्ही कवी आहे का? अहो शेतकऱ्याची लेकराव आम्ही. एसी मध्ये बसून मातीवर कविता लिहिल्या लोकांनी, पुरस्कार मिळाले त्यांना, त्यांचे पुरस्कार त्यांना लख लाभो. शेतकऱ्याचा पोरगा दोन ओळीत कविता शेतकऱ्यावर लिहिली, बऱ्याच दिवसानं त्या झोपडीत लखलखाट दिसतोय. शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? दोनच ओळीची कविता आहे. बऱ्याच दिवसानं त्या झोपडीत लखलखाट दिसतोय, शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? दिवाळी नाय, दसरा नाय, यानं घरातच प्रेत जाळलं का का? दोनच ओळीची कविता आहे दादा. आणि जैन येशीमध्ये बसून मातीवर लिहिलं ना, त्यांना बी आपण सोडलं नाही, त्यांच्यावर बी दोन ओळी लिहिल्या. जन्म गेला तुझा गारव्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरा सामुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, या कवितेचे 2 कोटी व्हिडिओ तयार झाले. 10,000 गायकांनी ही कविता गायली. कीर्तनात, कथेत, दशावतारीमध्ये, वडापमध्ये, लग्नात लोक नाचले या कवितेवर. पुणे विद्यापीठाला अभ्यासक्रमाला लागली कविता. पण मला एवढा नाही आनंद झाला, मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला. तुम्हाला परभणी माहित आहे का? परभणी जवळनं एका खेड्यातनं मला संध्याकाळी 5:30 वाजता एक फोन आला. मला म्हटला, दादा 2 मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज असतो असतो होता त्याचा, काही नाही म्हणे. 15-20 दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी 2:15 वाजता मोबाईलवर मेसेज पडला म्हणे, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे. मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो. हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूममध्ये गेलो. पंख्याले त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, गळ्यातला फाशीचा दोर सोडला आणि तुम्हाला का फोन केला म्हणे दादा? त्यानं हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही उघडली, त्याच्यात एक चिठ्ठी लिहिलेली होती म्हणे. त्या चिठ्ठीवर 4 ओळी लिहिलेल्या होत्या का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. माझ्या कवितेसाठी किंवा मैत्रीसाठी पुराणातल्या कोणत्याच कथांची गरज नाही. मला इतकं दुःख झालं की या विशाल कोल्हेचा एक मित्र की ज्यांना सुसाईड केलं, आपल्यासारख्या कवींच्या कविता त्यांना ऐकलेल्या आहेत, पण तरी सुद्धा तो त्या थरापर्यंत जाऊ शकतो. माझ्या कवितेचा मला तेव्हा खऱ्या अर्थानं पराजय वाटतो जेव्हा कुणीतरी आत्महत्या करतं. मला जेवढे लोक ऐकतात ना, तुमच्या पायाला हात लावून मी आज या मंदिरासमोर विनंती करतो दादा, आज जर या कार्यक्रमातनं तुम्हाला काही घेऊन जायचं असेल, तुम्हाला देवाची शपथ आहे, ज्या कोण्या देवाला मानत असाल तुम्ही, नसाल मानत निसर्गाची शपथ आहे, तुमच्या मायबापाची शपथ आहे, एक तरी मित्र तुमच्या जवळ असला पाहिजे की ज्या मित्राला तुम्ही हक्कानं चार गोष्टी सांगू शकता. आत्महत्या हा कोण्याच गोष्टीचा पर्याय नाही, लक्षात ठेवा. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. तुमचा मित्र शंभरा जरी असला तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे, मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. अरे या कोरोनाच्या काळात एकमेकाला हात लावत नव्हते दादा लोक. अशा काळात मित्राच्या आईवडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो.
अरे, ज्याची खायाची सोय नाही ते लोक जगतात हो. कशाला दुसऱ्याशी तुलना करून? आपल्या दुःखाचं कारण फक्त तुलना नावाची गोष्ट असते बरं. मी जेवढं वाचलं असेल, जेवढा जगाचा अभ्यास केला असेल, फक्त आपण एकमेकांशी जी तुलना करतो ते फक्त आपल्या दुःखाचं कारण असते. कारण जो लखोपती आहे त्याला करोडपती व्हायचं आहे, ज्याला करोडपती व्हायचं आहे त्याला अब्जोपती व्हायचं आहे. पण लक्षात ठेवा, आपण जिथं कुठं आहे, एक वाक्य माझं लक्षात ठेवा, जर मला कुठला एखादा टेन्शन मधला चेहरा असेल आणि सध्या आपल्या कार्यक्रमाला तो असेल, तर माझ्या मित्रा, माझं एक वाक्य लक्षात ठेव फक्त. आपण जिथं कुठं असेल ना, ज्या ठिकाणी असेल, कुणाच्या तरी स्वप्नातलं आयुष्य आपण सध्या जगत असतो. एवढी गोष्ट तुम्ही शास्त्रीय लक्षात ठेवा. छोटासा मला मेसेज आला, एवढा व्हायरल केला लोकांनी की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा, अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूँ, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगाकर कहा, अबे पगले, फिर जला ही क्या है? का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैतरी, बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा आणि आपल्या या काव्य मैफिलीचा सुद्धा शेवट फक्त तुमच्या गावातनं चाललेलो आहे. मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे तुमचे काही गैरसमज झालेले असतील, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, माफ करा, माफी मागून टाका. काही सोबत राहत नाही दादा. आपल्या आधी 100-150 वर्ष आधी जी लोक होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्यानंतर 100-150 वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील आणि येणारी पिढी ते फोटोही काढून टाकेल, घरात जागा नाही म्हणून. काय सोबत राहते? आजचा जर फोटो काढला आपण या कार्यक्रमाचा आणि 500 वर्षानंतर आपल्या येणाऱ्या पिढ्यांनी जर तो एकमेकाला दाखवला तर ते चर्चा करतील, आपले पूर्वज असे दिसायचे. खतरनाक कार्यक्रम चालू होता. बेंबीच्या देठापासून एक कवी बोलत होता. प्रचंड गर्दी होती, बाहेर लोक उभी होती, साऊंडवाल्यांचं लग्न झालेलं होतं. चर्चा करते, आपण पूर्वज झालेला असू, काही सोबत राहत नाही म्हणून माफ करा हो. गौतम बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा. आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. माफ करत चला मित्रांना. त्याला सांगा, तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. भावना इतकी निर्मळ ठेवा मैत्रीमध्ये. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला. तोच गळगे, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वनव्या मध्ये गारव्या सारखा, दर्द की राह में दहलीजों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह. हिंदीमध्ये रिलीज होते आता. दर्द की राह में दहलीजों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, दोस्तों से मिलो दोस्तों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह. मित्र वनव्या मध्ये गारव्या सारखा, दुःख आडवा माटे उंबरा ना येऊ. गुजराती.
सगळेजण गुजरातले चालले ना. दुःख आडवा माटे उंबराना येऊ, मित्र वनवा माछे गारवाना येऊ. मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा, पाड तू कोकणी मी विदर्भातला. कोकणावर कविता लिहिली होती कुठल्या तरी काळामध्ये, आपण विदर्भातले आहे. पाड तू कोकणी मी विदर्भातला, घे जवळ काढ दुष्काळ माझ्यातला. मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा, काय सांगू तुला मी कसा वाढलो, काय सांगू तुला मी कसा वाढलो, रोप खडकातले मी तसा वाढलो, रोप खडकातले मी तसा वाढलो. का पुन्हा टाकले आज भिजवून मला, याद आली निघाली उसवून मला. आज हिनवा मला, आज टाळा मला, आज हिनवा मला, आज टाळा मला. लोक बघतील उद्या रोज उकरून मला. याद येईल जाईल हसवून मला. दाद का एवढी आज देता मला, दाद का एवढी आज देता मला, प्रेम का एवढे आज देता मला, दाद का एवढी आज देता मला. थांबता लेखणी, थांबता लेखणी जाल विसरून मला. मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा, जाळताना मला देह ठेवावसा. हे दक्षिणेकडं पाय करा आणि उत्तरेकडं पाय करा. मला जाळताना कसं ठेवा. आता पुढच्या वेळेस तुमच्या कधीतरी भेटीला मी आलो तर माझ्या 8 ओळीची स्मशान नावाची कविता नक्की तुम्हाला मी ऐकवेल. जाळताना मला देह ठेवावसा. माझी शेवटची इच्छा, फसवून कोणाला हसण्यापेक्षा इमानदारीनं रडलेलं बरं. दुःख माझ्या मरणाचं हजारो बनून अश्रू माझ्याच शवावर पडलेलं बरं. आणि माणसं जर नसतील अश्रू ढाळायला तर प्रेत माझं सडलेलं बरं. मला शेवटी मरताना जाळताना कसं ठेवा माझी शेवटची इच्छा, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा. कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. खांद्यावर हात टाका बरं एकदा. हा, शेवट आला कार्यक्रमाचा. इकडे महिला वर्ग, खांद्यावर हात टाका एकमेकींच्या. सासू सुना असतील तरी सुद्धा खांद्यावर हात टाका, मैत्री आहे आता इथं. इकडे साऊंडवाले, वा वा, खांद्यावर हात टाका. आजोबा तुम्ही त्यांच्या खांद्यावर हात टाका बरं, यांच्या, वा वा वा. बाप लेकांनी एकामेकाच्या खांद्यावर हात टाका, वा वा. मित्र असतात हो बाप लेक सुद्धा. इकडे वा, इकडे सगळ्यांनी काय, हा हा, खांद्यावर हात टाका. तुम्हाला तुमच्या आईची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. हा हा साधा कवी नाही भाऊ, डोक्यावर पडलेला कवी आहे हा. टाकला आता. हा, आपलं कामच खतरनाक आहे हो. हा, आता माझ्यासोबत दोन ओळी म्हणायला लागतात तुम्हाला, म्हणता ना लहान झालं पाहिजे बरं का. सगळा गाळा ग्रुप कुठे आहे आपला? वा वा, खांद्यावर हात टाकलेला आहेत का? लहान झालं पाहिजे की नाही? 2 मिनिटासाठी लहान होता ना सगळेजण. कोण बघायला आहे आपल्याला? आपण कसं म्हणतो, काय म्हणतो, कोणाचा कोकिळेसारखा आवाज असेल, कोणाचा कसा असेल, म्हणून आपण तुम्हाला संधी दिली का कोणी अशी? मी संधी देतोय बघा, लक्षात घ्या. म्हणता ना माझ्यासोबत, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर तैशी अंकुशाचा मार जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. खांद्यावर हात पडू नका. हा टाका, बरोबर आहे. हा टाकला. म्हणता ना, जो जो म्हणणार नाही म्हणजे सगळ्या भाषा येतात बरं. ये बा मी प्रेमान म्हणा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र मध्ये गार सारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशा.
मित्र वनव्या मध्ये गारव्या सारखा, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्या खा, मित्र वनव्या मध्ये गारव्या सारखा, दुःख अडवायला उंबऱ्या खा, मित्र वनव्या मध्ये गारव्या सारखा, गारव्या सारखा, गारव्या सारखा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मी खूप खूप आभार मानतो अनंत राऊतांसारखे.